गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचं वातावरण बघू शकता किती मस्त आहे. आणि आम्ही चाललोय आता माथेरानला. समोरचे डोंगर बघू शकता किती मस्त दिसत आहे. मित्रांनो, हे बघू शकता, इथून ट्रेन जाते छोटीवाली, म्हणजे तुम्हाला फिरण्यासाठी इकडे. तर समोरनी ट्रेन पण येते, ही बघा किती मस्त वाटते. इंजिन बघा कसं जुन्या पद्धतीत इंजिन आहे.